नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. सहावा अध्याय पंचेचाळीसावा श्लोक. प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धस्ततो याति पराम गतीम. की आपण प्रयत्न केले तर तो जो योगी आहे तो कित्येक जन्मांनंतर एक शुद्ध जीवन जगतो, योगमार्गाचं म्हणजे आचरण करतो, अष्टांग योग म्हणा किंवा जसं सद्गुरूंनी सांगितलंय तसं, आणि तो कित्येक जन्मांनी इतके प्रयत्न केल्यानंतर योगसिद्ध होतो, म्हणजे तो मुक्त होतो, तो योगी होऊन जातो तो ती व्यक्ती. नंतर मग काय होतं की त्याचं प्रत्येक क्षण, प्रत्येक जे कर्म होतं ते पूजेसारखं होतं आणि तो नित्यमुक्त राहायला लाग लागतो असं श्रीकृष्ण म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, जे वर्ष शतांची या कोडी, जन जन्म सहस्रांची या आडी, लंघिता पातला थडी आत्मसिद्धीची. की कोट्यावधी वर्षानंतर, हजारो जन्मानंतर त्याला आत्मसिद्धीची प्राप्ती होते. आता जे सांगितलं की त्याला मुक्ती मिळते, ब्रह्मज्ञान होतो, तो योगी होऊन जातो. म्हणून साधा साधन जात आघवे अनुसरे तया स्वभावे मग आयतीय बैसे राणीवे विवेकाची. की जेव्हा मग समाधान होतं, आपल्या ते आचरणात आणतो आणि तो आपला मग स्वभाव होऊन जातो, मग आपण आयतच आपलं मन त्या परमात्म्याशी विलीन होऊन जातं सतत. पाठी विचार तया <clears throat> पाठी विचारी तया वेगा तो विवेकोही ठाके मागा मग अविचारणीय ते अंगा घडून जाय. की जे विचारांच्याही पलीकडे आहे ते अत्यंत वेगाने त्या तो योगरूप होऊन जातो आणि विवेकालाही मागे टाकतो. म्हणजे काय की आत्मनात्म विवेक वगैरे सगळे जे द्वैत भाव असतात, तुरीय अवस्था, निर्विकल्प समाधी अवस्था वगैरे, त्यांच्याही पलीकडे चालला जातो. तिथं मनाचे मेहुडे विरे, पवनाचे पवन पण सरे, आपण आपण मुरे आकाशी. की मनाचं मन पण चाललं जातं, आकाशात ते विरून जातं, परमात्मा ते विरून जातं. प्रणवाचा माथा बुडे येतुलेनी अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागे. की ओंकार स्वरूप परमात्मा आहे, ते त्याचं जे असतं की त्याची जी जाणीव असते ती पण अनिर्वाच्य म्हणजे शब्दांच्या पलीकडे जाऊन ते सगळं परमात्म्यात विलीन होऊन जातं. बुडे म्हणजे काय की ते परमात्म्यात विलीन होऊन जातं. ऐसे ब्रह्माची स्थिती जे सकळा गतींसी गती तया अमूर्ताची मूर्ती होऊन ठाके. की ते ब्रह्माच्या स्थितीत जातं आणि तो जो अमूर्त आहे ज्याची मूर्ती तयार करू शकत नाही तसा तो मूर्तिवंत तो देह असताना होऊन जातो.
आणि काय होतं की तरीही बघा ज्ञानेश्वर महाराज चैतन्यमयी काय झाल्यावर त्यांना लोकांनी त्रास दिलेला आहे. सगळ्यांनाच त्रास होतो बघा तुम्ही. आणि माहीत नाही काय मजा येते ते मला अजूनही कळलेलं नाही आहे. काय यांना मजा वाटते की आपल्यासारखं म्हणजे अशा लोकांना त्रास देण्यात काय मजा असते ती मला अजून कळली नाही. अरे बाबा, मला कळत नाही की त्यांना ती दृष्टी का येत नाही. ते इथे शब्दांच्या पलीकडे आहे तो पण प्रकार. तेणे बहुत जन्मी मागिली विक्षेपाची पाणीवळे झाडिली म्हणून उपजत खेळ बुडाली लग्न घटिका. की अगदी बहु खूप जन्म प्रयत्न केल्यानंतर असं जीव परमात्म्यात विलीन होऊन जातो. सरळ लिहिलंय. आणि तद्रुपतेसे लग्न लागून ठेले अभिन्न जैसे लोपले अभ्र गगन होऊन ठाके. की असं तो जीव परमात्म्यात सतत विलीन होऊन जातो आणि तो भक्त होऊन जातो. मग त्याला परमात्माशी विलग करू शकत नाही. जैसे विश्व जीत होय मागोते जीत जयालाय ते विद्यमानेची देह झाला तो गा. की तो विश्वरूप होऊन जातो, विश्वाशी एकरूप होऊन जातो. आणि जो विद्यमान देह आहे तो असतानाही त्याचा जीव परमात्माशी विलीन होऊन गेलेला असतो, तो योगी झालेला असतो, भक्त झालेला असतो. चला आपण असे प्रयत्न करूया. धन्यवाद.